नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण सणासुदीला किंवा काही विशेष प्रसंगी केली जाणारी तसेच विशेष म्हणजे पितृपक्षामध्ये केली जाणारी तांदळाची खीर करणार आहोत. ही खीर चवीला तर भन्नाट लागतेच, परंतु करायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही, तसेच घरगुती साहित्यामध्ये तयार होते. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. खिरीसाठी इथे मी चार चमचे तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये थोडेसे पाणी घालून अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवलेले होते. अर्ध्या तासानंतर हे तांदूळ चांगले भिजलेले आहेत. या तांदळामधील पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे एका गाळणीवरती हे तांदूळ पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून तांदळामधील पाणी पूर्णपणे निथळलं जाईल. तांदळामधील पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर तांदूळ भाजून घेऊया. तांदूळ भाजण्यासाठी इथे एक जाडबुडाची कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तूप सोडून घेऊया. तूप हलकंसं कोमट झाल्यानंतर यामध्ये तांदूळ घालून घेऊया. आपल्याला हे तांदूळ दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर इथे तांदळाचा हलकासा रंग बदलल्यानंतर गॅस बंद करून घेऊया व तांदूळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. तुपामध्ये तांदूळ न भाजताही तसेच तुम्ही खिरीमध्ये तांदूळ वापरू शकता, परंतु अशा प्रकारे तांदूळ थोडेसे भाजून घेतल्यामुळे खीर एकदम चविष्ट तयार होते. तांदूळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये दोन ते तीन वेलच्या सोलून त्यामधील दाणे घालून घेऊया व ओबडधोबड तांदूळ वाटून घेऊया. तर अशा प्रकारे इथे मी ओबडधोबड तांदूळ वाटून घेतलेले आहेत. हे तांदूळ आपल्याला खूप जास्त बारीक करायचे नाहीत, ओबडधोबडच वाटून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये जवळपास अर्धा लिटर दूध घालून घेऊया. इथे मी गाईचं दूध वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर म्हशीचे दूध असेल तर अतिउत्तम. म्हशीच्या दुधामध्ये खीर लवकरात लवकर घट्टसर होण्यास मदत होते. आता इथे आपल्या या दुधाला एक मोठी उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. दुधाला एक चांगली उकळी आल्यानंतर वाटून घेतलेले तांदूळ यामध्ये घालून घेऊया. वाटून घेतलेले तांदूळ यामध्ये घालून घेतल्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. यावरती आपल्याला अजिबातही साय जमा होऊ द्यायची नाही, म्हणूनच सतत हलवत राहायचं आहे. या खिरीमध्ये आपण तांदूळ तसेच न वापरता थोडेसे वाटून घेतलेले असल्यामुळे खीर तयार व्हायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. जवळपास दहा एक मिनिटांनंतर इथे हे दूध व तांदळाचं मिश्रण आटू दिल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घेऊया. इथे तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता. तसेच यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठही घालून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर जवळपास दोन ते तीन मिनिटांसाठी खीर चांगली आटवून घेऊया.
अवघ्या दहा ते बारा मिनिटांनंतर इथे आपली घट्टसर अशी खीर तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी इथे तडका पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे.
यामध्ये.
थोडेसे काजू बदामाचे काप व थोडेसे मनुके घालून घेतलेले आहेत. एखाद मिनिट हे सर्व पदार्थ तुपामध्ये चांगले परतवून घेऊया. त्यानंतर हे परतवून घेतलेले काजू बदाम व मनुके तुपासकटच खिरीमध्ये घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अवघ्या दहा ते बारा मिनिटांमध्ये तांदळाची खीर तयार झालेली आहे. ही खीर जशी जशी थंड होत जाते तशी तशी ती थोडीशी घट्टसर होत जाते. नंतर तुम्ही तुमच्या गरजेनुसार यामध्ये थोडंसं दूध वापरू शकता. तयार झालेली खीर वाटीमध्ये सर्व करून घेऊया. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेली तांदळाची खीर नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.